नमस्कार, मी मनीष पाटील, उपसरपंच, ग्रामपंचायत चिंचघर. नुकत्याच झालेल्या विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे तथा शिवसेनेचे उमेदवार शांताराम मोरे हे अगदी सत्तावन्न हजारांच्या लीडने निवडून आलेले आहेत. निवडणुकी निवडणूक झाल्यानंतर शरद पाटील साहेबांनी त्यांच्या बातमीपत्रातून त्यांच्या निकालाचं विश्लेषण केलं, कोण जिंकणार आणि कोण हरणार. परंतु हे झालं मतदान झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या सर्वेच्या आधारे. परंतु जेव्हा हे निवडणुकीचं वातावरण सुरू झालं पाटील साहेब, तर एकंदरीत आपण बघितलं की शांताराम मोरेंच्या दोन टर्म झाल्या होत्या, दहा वर्ष आमदारपदाची कारकीर्द संपलेली होती आणि प्रस्थापितांच्या विरोधात जी एक लाट असते तशा प्रकारची या मतदारसंघात लाट निर्माण झालेली होती. म्हणजे खूप टीकाकार टीका करत होते, विरोधक विरोध करत होते, त्याला काही कारण असेल, उदाहरणार्थ वाडा भिवंडीसारख्या रस्त्याचा जो एक प्रश्न प्रलंबित होता, अशा काही कारणांमुळं खूप विरोधाचं वातावरण निर्माण झालं होतं आणि अगदी शिवसेनेच्या पण वरिष्ठ नेतृत्वाकडे या मतदारसंघाविषयी सर्वेमध्ये काही निगेटिव्ह रिपोर्ट गेले होते. परंतु आपण एका चॅनलचे संपादक या नात्यानं, पत्रकार या नात्यानं शांताराम मोरे यांच्या पाठीशी ठाम उभे राहिले होते. तुमच्या प्रत्येक बातमीपत्रामध्ये तुम्ही शांताराम मोरे यांनी कसं काम केलेलं आहे, शांताराम मोरे कशा पद्धतीने एक चांगले आमदार आहेत, हे सगळं तुम्ही बाजू मांडण्याचा प्रयत्न केला. म्हणजे टीकाकारांनी विरोधक सगळे एकीकडे आणि त्यांची बाजू मांडणारे अपवादात्मक एक पत्रकार तुमच्यासारखे, तर हे कशाच्या आधारे तुम्ही एवढं ठाम समर्थन शांताराम मोरे यांचं करत होता?
खूप चांगला प्रश्न आहे की शांताराम मोरे यांची बाजू लावून का धरला. जेव्हा सगळं वातावरण वेगळं होतं तेव्हा शांताराम मोरेच निवडून येतील हे मी नऊ महिन्यापूर्वी सांगितलं होतं. म्हणजे प्रितेश पटेल म्हणून पत्रकार आहेत, त्यांनी इथेच माझी मुलाखत घेतली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की शांताराम मोरे निवडून येतील, तुम्ही नऊ महिने आधी कसं काय सांगताय, त्याला त्याची उत्तरं दिली होती.
बरोबर. हम्म. बरोबर. हम्म.
तो व्हिडिओ याच्यामध्ये आहे.
हो.
त्याच्यानंतर ज्यावेळेस शांताराम मोरे हे अडचणीत आहेत किंवा शांताराम मोरेंना तिकीट मिळत नाहीये किंवा शांताराम मोरे हे पराभूत होतील असं सगळं जे सांगत होते, त्यावेळेस एक मित्र म्हणून किंवा शांताराम मोरे यांची वागण्याची पद्धत, जगण्याची पद्धत किंवा आमदार आपल्या भागासाठी कसा असावा याची सगळी कॅल्क्युलेशन्स हे आमच्याकडे होती आणि शांताराम मोरे निवडून यावा याच्यासाठी आमचे प्रयत्न करत होते किंवा आम्ही वाटत होतो.
हम्म.
कारण तुम्हाला सांगतो, एक साधं उदाहरण देतो. म्हणजे माझ्यावर सगळ्यांनी आरोप काय केले होते की शांताराम मोरे यांनी शरद पटेलला विकत घेतलंय किंवा MASHAL चॅनल विकत घेतलंय.
हम्म. <laughs>
ते वाईट सांगतो, ज्यावेळेस पहिली निवडणूक झाली
दोन हजार चौदा.
चौदा, त्यावेळेस यांचा कारभार सगळे पाहत होते प्रकाश पाटील साहेब. प्रकाश पाटील साहेब माझ्याकडे आले होते याच ऑफिसमध्ये. मी सांगितलं की तुम्ही पत्रकार आहात, आपला अंक काढायचा आहे शांताराम मोरेंच्या बाबतीमध्ये की त्यांना ते नव्यानेच उभे आहेत, पण आपल्याला प्रेझेंटेशन तशा पद्धतीने करायचं आणि तुमचं मशालचं नाव आहे करायचं आहे.
हम्म. हो. बरोबर.
मी सांगितलं काय पोझिशन काय, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की अचानक युती तुटलेली आहे, आमची काही तयारी नाही आहे आणि परिस्थिती वाईट आहे आणि मला स्वतःला पैसे उभे करायला लागणार आहेत.
हो. बरोबर.
मी त्यांचं ऐकून घेतलं आणि मग सांगितलं की ठीक आहे, तुमची पैसे खर्च करणार असाल, सगळ्या करणार असाल तर माझी तुमच्याकडनं अपेक्षा नाही आहे.
बरोबर.
आता पेपर काढायला पैसे लागतात, पेपर वाटायला पैसे लागतात, प्रिंट मीडियाच होता चौदाला, त्याचा एक विशेषांक काढायला जो काय खर्च येईल त्याच्या प्रति वाटावे लागतील, त्याचे पैसे आम्ही तुम्हाला देऊ असं त्यांनी सांगितलं होतं.
हो. त्यावेळेस प्रिंट मीडिया बरोबर. हम्म.
मी सांगितलं मला तुमच्याकडून एकही रुपया नको.
नको.
मी पहिला पत्रकार असेल किंवा पहिला संपादक असेल ते तुम्ही प्रकाश पाटील यांना विचारू शकता की एकही रुपया न घेता पूर्ण निवडणुकीमध्ये आठ पेपर काढले होते आम्ही.
बरोबर.
त्याच्याला एक एक विशेषांक होता, माझ्याकडे अजून ते तयार आहेत, सगळे मी काढले आणि ते सगळे त्यांच्या मतदारसंघामध्ये वाटले होते.
चौदाच्या निवडणुकीत. हम्म.
ते निवडून आले.
हम्म.
निवडून आल्यानंतर पाच वर्ष त्यांची पूर्ण आम्ही प्रसिद्धी केली होती.
बरोबर.
दोन हजार एकोणीसला तोच प्रकार घडला. एकोणीसलाही यांनी आम्हाला तेच विचारलं की तुम्हाला आमच्या प्रसिद्धीचं काम करायचं आहे आणि तेव्हा मशालचं नाव खूप होतं म्हणजे दोन हजार एकोणीसला, आणि मी अनेकांचं म्हणजे माझ्या मशाल मीडिया हाऊसच्या मार्फत अनेकांचं काम आम्ही करत होतो, म्हणजे अनेकांची कामं आमच्याकडे होती, प्रसिद्धीची कामं सगळ्यांचीच, खूप लोकांची, म्हणजे अगदी महाराष्ट्रामधल्या मातब्बर लोकांची प्रसिद्धी आम्ही करत होतो.
हम्म. पाच वर्षापूर्वी. हम्म. प्रसिद्धीची जबाबदारी घेतली होती तुम्ही. बरोबर.
त्याच्यामध्ये हे काम आणि
आणि ग्रामीण भागात तशा प्रकारच्या यंत्रणा पण नव्हत्या दुसऱ्या.
नव्हत्या तेव्हा, आणि आमचे रेट पण हाय होते.
बरोबर.
म्हणजे मी एका मिनिटाचे बोलण्याचे त्यावेळेस एक हजार रुपये घेत होतो, म्हणजे तीस मिनिटं बोलले तर तीस हजार रुपये हे म्हणजे रेट होते, म्हणजे ते खुल्लं होतं.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं मला तुमच्याकडून एकही रुपया नको, या निवडणुकीमध्येही काम तुमचं मी फुकट करणार, म्हणजे हे पण तुम्ही त्यांना विचारू शकता.
न.
आत्ता तीच परिस्थिती झाली. यावेळेसही दोन हजार चोवीसला ज्या वेळेस हे सगळं वातावरण तयार झालं आणि आम्ही आमच्या पद्धतीने उतरलो, आता यावेळेस आम्ही स्वयंभू उतरलो होतो की नाही, आठ नऊ महिन्यापासून मी सुरू केलं होतं.
हम्म.
म्हणजे प्रितेश पाटील इथे बोलवले पत्रकारांना, त्यांच्यातर्फे मुलाखती दिल्या आणि शांताराम मोरेंचं एक वातावरण तयार केलं गेलं.
हो. बरोबर.
तेव्हाही मला विचारलं गेलं होतं की बजेट काय, मी म्हणलं शून्य. म्हणजे मी कॅमेऱ्यासमोर बोलतोय, एकही रुपया नाही घेतला.
म्हणजे एक रुपयाही न घेता तुम्ही ते
म्हणजे आता बोलतात ना की शरद पटेल यांना शांताराम मोरेंनी विकत घेतलं होतं.
आणि
शांत तुमच्या माहिती सांगतो, मी काल परवा दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी मतमोजणी झाली, मतमोजणीच्या दिवशी मी गेलो नाही की ठीक आहे, आपलं आपलं काम काय असतं पत्रकारांचं, बातम्या लिहिणं, तिथे जाऊन ना नाचणं किंवा तिथे जाऊन ना मिरवणं किंवा त्यांना हात मिळवणं, फोटो काढणं, हे काय आपला इंटरेस्ट नसतो.
बरोबर. हो. नाही. बरोबर. हो. बरोबर.
मी गेलो नाही आदल्या दिवशी, म्हणून मी दुसऱ्या दिवशी तिथे गेलो. गेल्यानंतर म्हणजे अभिमानाची गोष्ट काय, म्हणजे त्या दिवशीचा पत्रकारितेतला आमचा सर्वोच्च क्षण असा आम्ही त्याला मानतो. तिथे गेल्यानंतर प्रकाश पाटील साहेब आणि शांताराम मोरे साहेब दोघे होते आणि बरीचशी लोकं होती. त्यांच्यासमोर त्यांनी शाल मागवली, गुच्छ मागवले, माझा सत्कार केला. म्हणजे माझा व्हिडिओ आहे बघा तो.
हो, सर्वांनी पाहिले ते फोटो पाहिले पूर्ण मतदारसंघातील लोकांनी.
म्हणजे मी त्यांना सत्कार करायला पाहिजे होता, ते निवडून आले म्हणून त्यांनी माझा सत्कार नाही स्वीकारला, त्यांनी माझा सत्कार केला.
येस.
का? तर मी तिन्ही निवडणुकीमध्ये एकही रुपया त्यांचा घेतला नाही. मी तुम्हाला त्याच्या पुढचे हे जे आरोप करतात ना की शरद पाटील तर यांची बाजू घेतली म्हणजे हे पैसे शंभर टक्के घेतले.
हो, बरोबर.
हेमंत सवरा हे खासदारकीला उभे होते या लोकसभेला.
आता पालघर लोकसभामध्ये.
मला म्हणजे अगदी तिथे तर खूप धुवांधार पाऊस पडला होता पालघर जिल्ह्यामध्ये, सगळ्यांनी झाडून सगळे पैसे घेतले होते. एकमेव होतो मी हेमंत सवरा साहेबांना सांगितलं की मला तुमच्याकडून एकही रुपया नको, पण तुमचं काम ताकदीने करणार. आणि शंभर टक्के मी हेमंत सवरांचं काम केलं होतं एकही रुपया न घेता. त्याच्या आधी कपिल पाटील साहेब ज्याच कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांना तिथेच सांगितलं होतं की तुमच्याकडनं मला एकही रुपया नको, मी तुमचं पूर्ण मीडिया सांभाळणार आहे.
हो.
आणि कपिल पाटील साहेबांचा पूर्ण ताकदीने मी मीडिया सांभाळला होता. जे आरोप होतात की सगळ्याच गोष्टी पैशाने होतात अशातला भाग नाही.
बरोबर.
त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो काय कारण आहे. एकदा मला म्हणजे आपली ही निवडणूक सुरू व्हायच्या आधी म्हणजे एक दोन महिने आधी असेल, एक आमचं काम होतं आणि आम्हाला शांताराम मोरे साहेबांचं पत्र पाहिजे होतं.
बरोबर.
मी त्यांना फोन केला, ते अवनीला गेले होते, म्हणजे शेतावर होते, ते शेतावर होते, स्वतः ट्रॅक्टर चालवते.
शेतावर.
आम्ही त्यांना सांगितलं असं असं एक पत्र पाहिजे होतं. त्यांनी सांगितलं त्या ऑफिसमध्ये पवन म्हणून आहे, त्यांच्याकडून तुम्ही टाईप करून घ्या. टाईप करून घेतलं मी पत्र त्यांच्याकडनं, पवनकडून. आणि त्यांनी मला सांगितलं की इथे इथे आम्ही आहोत शेतावर, म्हणजे ते जंगलामध्ये होतो.
शेतावर बोलवलं.
आम्ही तिथे गेलो. हा हाफ पॅन्टवर टी शर्टवर त्या आवनीमधून बाहेर आले आणि माझ्या गाडीच्या बोनेटवर लिहून त्यांनी सह्या केलेल्या आहेत पत्रांवर.
पत्रावर.
आणि गाडीत बसलो. आम्ही कुठे चाललो होतो तर एका पक्षाची आम्हाला माझ्या MASHAL मीडिया हाऊसला काम देणार होते, तेव्हा हे पूर्ण काम तुम्ही आमचं प्रसिद्धीचं करायचं आहे.
हम्म. बरोबर.
ते पत्र घेऊन मी गाडीत बसलो. माझ्याबरोबर आमचे शुभम पाटील होते.
हम्म.
शुभम पाटील आणि मग ठाण्याला आपल्याला जायचं आहे, ठाण्याला नाही, आता गाडी मागे फिरव, वाड्याला जायचं, आता जायचं नाही पुढे. म्हणजे कारण काय, ज्या माणसाने शेतातून बाहेर येऊन, म्हणजे त्यांना सांगता आलं असतं मी बाहेर आहे, आज काही टायपिस्ट नाहीये, उद्या या परवा या, काही त्यांनी थापा मारले असते.
हो.
किंवा बरेचसे आमदार पैसे घेतल्याशिवाय काही टक्केवारी घेतल्याशिवाय का पैसे पत्रच देत नाही.
हो.
त्यांनी तसं काही न सांगता पत्र न वाचता सह्या केल्या. म्हणजे असा आमदार आपल्याला कुठे मिळणार आहे? आणि याच्या विरोधात काम करण्याचं पापही आपल्या मनामध्ये येणार नाही.
बरोबर.
जो माणूस शेतातून येऊन हात धुवून पत्रांवर सह्या करतो, आपण सांगितलेल्या सगळ्या पत्रांवर, ती पत्र वाचतही नाहीये, त्या माणसाच्या विरोधात काम करणं हे पाप आहे. आपल्याला MASHAL मीडिया हाऊसला समोरच्या पार्टीकडनं आपण जर काम घेतलं तर आपल्याला पैसे मिळतील, पण हे जे प्रेम आहे शांताराम मोरेंचं, हे प्रेम कधीच मिळणार नाही. कारण जिथे तुम्ही पैसे घेताय तिथे तुम्हाला किंमत नसते.
बरोबर.
ज्यांचं आम्ही काम करणार होतो पैसे घेऊन, ज्या सोशल मीडियाचं आमच्या जबाबदारी होणार होती, त्यांनी काय सांगितलं, तुम्ही पैसे घेतलेले, पाच वर्ष इथे उभं नाही राहायचं.
हो. येस.
पण इथे ऑलरेडी दहा वर्ष त्यांनी आम्हाला सांभाळलंय. दहा वर्षामध्ये मोरे साहेबांनी माझा शब्द खाली पडू दिलेला नाही.
बरोबर.
म्हणजे एक प्रसंग असा होता, हे किचकट काम झालं होतं आणि मोरे साहेबांनी पत्र मला द्यायचं की नाही, ते काम द्यायचं नाही द्यायचं असं त्यांचं चाललं होतं. मी एकाला घेऊन गेलो होतो.
हम्म.
मोरे साहेबांनी सांगितलं की प्रकाश पाटील साहेबांना विचारावं लागेल.
हो.
मग आम्ही त्यांचे पी ए जे आहेत ते गोसावी, मोरे साहेब, प्रकाश पाटील साहेबांच्या घरी गेलो.
हो.
प्रकाश पाटील साहेबांना तो विषय सांगितला. प्रकाश पाटील साहेब मोरे साहेबांना काय बोलले ते बघा. ते काय बोलले की शरद पाटील हे जे पत्रकार आहेत यांनी पहिल्या तुमच्या निवडणुकीमध्ये माझ्याकडनं एकही रुपया घेतलेला नाही, कारण पैसे तर मीच देत होतो, जो काही खर्च असेल तो मी करत होतो.
एक बरोबर. हो.
दुसऱ्या निवडणुकीमध्ये एकही घेतलेला नाही. गेल्या दहा वर्षामध्ये तुझ्याकडनं त्यांनी किती पैसे घेतले ते सांग. तू त्यांना मशाला जाहिरात तरी दिले का? शांताराम मोरे बोलले नाही. मग कधी त्यांनी पैसे तुमच्याकडे मागितले प्रसिद्धीचे नाही? मग दहा वर्ष तुझी प्रसिद्धी केली की नाही? तर म्हणे केली. म्हणजे न सांगता प्रचंड प्रसिद्धी केलेली आहे. मग अशा वेळेस या माणसाचा शब्द खाली पडू नाही द्यायचा. आणि शांताराम मोरेंनी ते काम केलं. म्हणजे काम किचकट होतं, करायचं की नाही हा मोठा प्रश्न होता आणि ते संभ्रमात होते मोरे साहेब की कसं करायचं, म्हणून पाटील साहेबांकडे गेले आणि पाटील साहेबांनी सांगितलं की यांनी जे सांगितलेलं आहे तो शब्द आपल्याला टाळता येणार नाही, कारण निवडणुकीमध्ये आपल्याला सगळे लुटतात.
म्हणून पाटील साहेबांची संमती घ्यायला लागली.
दिवाळी आली, विशेषांक आला, हे सगळे पत्र जाहिराती घेतात, आपल्याला द्यावे लागतात. शरद पाटील तुम्ही किती जाहिराती दिल्यात ते सांगा, दिलेल्या जाहिराती आणि छापल्या जाहिराती त्याचे तुम्ही किती पैसे दिलेत ते सांगा. जर तो घेत नसेल, देत नसेल आणि प्रामाणिकपणे जर आपलं काम करत असेल तर त्याचा शब्द खाली पडू द्यायचा नाही, ते तुम्हाला काम करावं लागेल. आणि मोरे साहेबांनी ते काम केलं. ही दोन तीन घटना अशा घडल्या होत्या या गेल्या दहा वर्षामध्ये की मोरे साहेबांना आपण टाळूच शकत नाही.
बरोबर.
म्हणून मी म्हणजे बऱ्याच लोकांना प्रश्न होता, याला पत्रकारिता नाही बोलत की बाबा एकच बाजू म्हणा,
हा, म्हणजे एकाच उमेदवाराची बाजू तुम्ही लावून धरता.
हा
पत्रकारिता निपक्षपाती केली पाहिजे.
निपक्षपाती पाहिजे पाहिजे. पण एखादा मित्र आहे, एखादा जवळचा माणूस आहे आणि त्यांनी आपल्यावर सतत उपकार केलेले आहेत, म्हणजे आपल्याला सतत त्यांनी मान सन्मान दिलेला आहे, आपल्याला सतत त्यांनी मदत केलेली आहे, आपला शब्द खाली पडत आणि मग आपण त्याच्या विरोधात प्रचार करताना मग सांगितलं नाही आम्ही निपक्ष करतो.
बरोबर. आणि माणूस कसा आहे हे तुम्ही अभ्यासलेलं आहे गेली दहा वर्ष.
हा नाही मग आपण काय नाही नाही आम्ही आता निपक्ष पत्रकारिता करतो. उद्या त्यांनी निपक्षपातीप्रमाणे आमदारकी केली तर मग आपलं स्थान कुठे असणार? ते काय सांगतील, माझा शाखा प्रमुख आहे, माझा तालुका प्रमुख आहे, माझा जिल्हा प्रमुख आहे, ते पहिले, तू नंतर.
बरोबर. त्यांच्यामार्फत या.
म्हणजे ते पण मग निपक्षपाती आमदारकी करू शकतात.
बरोबर.
मला त्यांना जर भेटायचं असेल तर मधल्या दलालाला मला भेटायची गरज नाही, किंवा मला कोणत्या शाखा प्रमुखाला, तालुका प्रमुखाला कोणाला भेटायची गरज नाहीये. मग ते जर त्या पद्धतीने वागत नाही तर मग मी पत्रकार म्हणून मी त्या पद्धतीने कशाला वागू?
बरोबर.
म्हणून मग शांताराम मोरे साहेबांची बाजू अगदी नऊ महिने आधीपासून सुरुवात केली. म्हणजे सुरुवात जेव्हा त्यांच्या डोक्यातही नव्हतं त्यावेळेस मी मुलाखती द्यायला सुरुवात केली. शांताराम मोरे साहेब कसे निवडून येतील, शांताराम मोरे साहेबांचं किती काम आहे, काय किती काम आहे, हे सगळं सांगत होतो. आणि त्याला खोटं काहीच नव्हतं.
त्याच्यामध्ये खोटं काहीही नव्हतं. जे त्यांनी केलं होतं ते त्यांना मांडता येत नव्हतं, ते त्यांना सांगता येत नव्हतं, कारण त्यांच्याकडे ती यंत्रणाच नाहीये. मग ते रोज पत्रकार म्हणजे फोटोग्राफर फिरवायला पाहिजे, रोज व्हिडिओग्राफर फिरवायला पाहिजे,
म्हणजे त्यांच्या एकंदरीत बघितलं तर प्रचार प्रसार किंवा प्रसिद्धीमध्ये सोशल मीडिया हा हे खूप साधं त्यांचं जसं व्यक्तिमत्व आहे, त्यांना जास्त काही प्रसिद्धीची हौस नाही.
ते कुठंच नाहीये. पण मग त्यांनी मग मग मला करता येतं, ते मला माहिती आहे, मग त्यांनी मला ह्याला सांगायला पाहिजे की तू हे कर, ती जबाबदारी माझी आहे.
बरोबर. म्हणजे अगदी त्यांनी न सांगता तुम्ही त्यांना त्यांचं प्रमोशन करत होते.
त्यांनी मला कधीच सांगितलेलं नाही, त्यांनी मला कधीच सांगितलेलं नाही. म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी आहे की मी एवढे व्हिडिओ केले तुम्हाला माहिती आहेत,
हो, सगळे बघितलेले आहेत मतदारसंघातील त्यांनी.
सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचा मला एकदाही फोन आलेला की हे चांगलं आहे का हे वाईट आहे, किंवा धन्यवाद. म्हणजे अगदी निवडून आल्यानंतरही त्यांनी मला धन्यवाद दिला नव्हता किंवा बुवा हे चांगलं, मला वाईट वाटलं होतं की अरे हा माणूस मला सांगतच नाही. पण ज्यावेळेस मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस त्यांनी जो सत्कार केला त्याच्यामध्ये सगळं निघून गेलं.
बरोबर.
तर त्यांनी आपल्याशी बोलले नाही की मला फोन नाही केला किंवा तुम्ही चांगला व्हिडिओ बनवला की तुम्ही माझी चांगली बाजू मांडली किंवा वाडा भिवंडी रस्त्यावर त्यांना सगळ्यांनी घेरलं होतं.
हम्म. हो. बरोबर.
त्या बाबतीमध्ये मी ज्या पद्धतीने त्या ताकदीने लढलो, कारण ते मी सगळं बघितलं होतं त्यांचं, त्या ताकदीने त्यांनी काम केलं होतं, ते सगळं मांडलं आणि ते कोणालाच मांडता येत नव्हतं. हे तुम्ही मान्य करा की वाडा भिवंडीच्या बाबतीमध्ये त्यांची परिस्थिती फार वाईट,
बरोबर. तो एक रस्ता म्हणजे त्यांच्या गळ्यातलं अडूक बनून राहिलेलं होतं किंवा एका चक्रव्यूहात अडकले होते ते.
अडकलेले होते, म्हणजे त्याच्यावर ते शंभर टक्के निवडणूक हरतील अशी परिस्थिती होती.
बरोबर.
त्यावेळेस त्या वाडा भिवंडीसाठी शांताराम मोरे साहेबांनी काय केलंय हे मी ताकदीने मांडलं. त्याचं कारण असं होतं की गेली दहा वर्ष तो माणूस मी आजमावलाय, तो माणूस मी बघितलाय, म्हणजे कधी फोन उचलतात, कधीही काय सांगितलं तर भेटतात, कोणाला सांगितलं यांना फोन करा तर ते करतात. जो मान सन्मान एक पत्रकार म्हणून मला द्यायला पाहिजे तो ते देतात. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याबरोबर प्रकाश पाटील साहेब आहेत. म्हणजे प्रकाश पाटील साहेब आणि माझे संबंध हे एकोणीसशे नव्वद पासून, त्याच्यामध्ये कुठेही खंड पडलेला नाही.
बरोबर.
एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही एकत्र आहोत.
ते पाटील पाटील साहेब बोलतात की ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे शाखा प्रमुख आहेत, तिथून म्हणजे त्यांच्या शिवसैनिक म्हणून असलेल्या प्रवासापासून.
दोघांची हो तिथं हा ते शाखा प्रमुख होते, तिथूनच त्यांची म्हणजे माझ्या माझ्या नव्वदला त्यांची गाठ झालेली आहे, नव्वदला ते माझ्याकडे यायचे पीकला.
हम्म. हम्म.
एवढ्या वर्षामध्ये त्यांना शरद पाटील काय ते माहिती आहे आणि मला प्रकाश पाटील काय आहे ते माहिती आहे.
बरोबर.
ते दोघांना एकमेकांना आम्ही आजमावलंय. त्याच्यामुळे त्यांना काय हवंय किंवा इलेक्शन ते आपल्याकडून मदत कधी मागणार आहेत निवडणुकीमध्येच, त्यांनी मागायची गरजच नाही.
हा, निवडणूक राज
जर ते पाच वर्ष आपल्याला सांभाळतायत तर निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना सांभाळणं गरजेचं आहे, तर ते रिलेशन टिकतं. म्हणजे माझी ना तुमची मैत्री आहे, तुमच्यावर जर संकट आलंय आणि संकटाच्या वेळी जर मी नसेल तर त्याला काही अर्थ नाही.
निवडणूक हे मोठं राजकीय नेत्यापुढे संकटच असतं.
खूप मोठं संकट, आणि त्याच त्यांना मदत करायची. आता त्यांना शांताराम मोरे साहेबांना पाच वर्ष कुठलीही आपली मदत लागणार नाही.
बरोबर.
आपली गरज लागेल का त्यांना पत्रकार शरद पाटील म्हणून तू प्रसिद्धी कर नको करू मला काही फरक पडत नाही, जेव्हा निवडणूक येईल तेव्हा तू माझ्याबरोबर राहा, एवढीच त्यांची अपेक्षा असेल. पण त्याच्या बदल्यात पाच वर्ष ते माझ्याबरोबर राहतात. आणि म्हणून पत्रकारिता निपक्षपात करावी असं जे सांगितलं जातं, पत्रकारिता कशी करावी याच्यापेक्षा पत्रकारिता कुणासाठी करावी हे महत्वाचं. तुम्ही जर उद्या तिथे महादेव घाटाळ निवडून आले असते किंवा आणखीन दुसरं कोण उभे होते ते निवडून आले असते, आज सरकार कोणाचं आलं? तुम्हाला तो मागच्या वेळेस मी सांगितलं की धाडस होतं, बाकी सगळ्यांनी सांगितलं महाविकास आघाडीचं सरकार येईल, मी एकटा सांगत होतो महायुती सरकार येईल, महायुतीचं सरकार येईल हे जाहीरपणे अनेक वेळा सांगत होतो. त्यामुळे अनेक वेळा टीका होत होती की महाविकास आघाडीतच येणार, शरद पवार चमत्कार करणार, हे होणार ते होणार असंच सांगत होते. सहानुभूतीची लाट आहे, उद्धव ठाकरेंना हे होईल, शरद पवारांना ते होईल आणि त्यांना मतदान होईल, या हे सगळं सांगत होते. त्यावेळेस महायुतीचं सरकार येईल म्हणून मी सांगत होतो. आता महायुतीचं सरकार आल्यानंतर समजा जर उद्या विरोधी पक्षाचा उमेदवार निवडून आला असता तर काय झालं असतं मतदारसंघाचं?
लोकसभेमध्ये आपण अनुभवलेलं आहे, केंद्रात सत्ता, राज्यामध्ये सत्ता आणि खासदार हा विरोधी पक्षाचा, त्याच्यामुळे मतदारसंघाला ज्या पद्धतीनं
ते अनुभवलेलं आहे, त्याचा त्रास आता भोगतोय आपण विरोधी पक्षाचा. म्हणून पत्रकारांनी कोणाच्या बरोबर राहावं हे महत्वाचं आहे. शांताराम मोरे साहेब निवडून आले, महाविकास सत्ताची सत्ता येणार आहे, एकनाथ शिंदे साहेबांचे ते जवळचे आहेत, शिवसेनेशी त्यांची अटॅचमेंट गेली दहा वर्षाचे, दहा वर्षाचा त्यांना अनुभव आहे, विधानसभेत त्यांनी काम केलेलं आहे आणि या सगळ्या गोष्टींचा फायदा मतदारसंघाला होईल.
बरोबर
मग तिथे तुमची पत्रकारिता तुम्ही वापरायला पाहिजे.
बरोबर,
तिथे तुम्ही मी फार मोठा निपक्षपाती पत्रकार आहे
म्हणजे सकारात्मक बाजू सुद्धा पत्रकारांनी लक्षात घ्यावी.
बघितली पाहिजे, बघितली पाहिजे. आणि त्याच्या पुढची गोष्ट किंवा शरद पटेल यांना पैसे दिले असतील, त्यांना विकत दिले, मी ठामपणे सांगतो निवडणुकीमध्ये शांताराम मोरे साहेबांनी तिन्ही निवडणुकीमध्ये एकही रुपया दिलेला नाही, मागितलेला नाही आणि गेल्या दहा वर्षामध्ये एकाही जाहिरातीचे पैसे त्यांच्याकडून मी घेतलेले नाही आणि त्यांनीही दिलेले नाही, कधी मागायलाही गेलो नाही, त्यांनीही कधी सांगितलं नाही.
बरोबर बरोबर
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जी आमची कामं केली त्या बदल्यात त्यांनी कधी आमच्याकडून कामं पैसे नाही घेतलेले. मग पैसे देण्याचा प्रश्न येतो कुठे? म्हणजे त्या लोकांच्या मनात जो प्रश्न होता की एवढ्या ताकदीने तर शरद पाटील शांताराम मोरे साहेबांची बाजू जर मांडतायत याचा अर्थ मोठा व्यवहार झाला असेल.
असेल.
बाहेर काय झालं ते माहीत नाहीये, या निवडणुकीत किती खर्च झाला काय झाला ते नाही माहिती, पण मशाल म्हणून आम्ही एका नया पैशाचा वशिला त्यांचा नाही, अगदी त्यांच्या घरी जाऊन चायही त्यांचा पिलेला नाहीये. नऊ महिने बरोबर नऊ महिन्यापासून आम्ही ही वातावरण निर्मिती करत होतो आणि शांताराम मोरे हेच निवडून यावेत या अपेक्षेने काम करत होते. कारण ते त्यांनी शेतातून येऊन आमच्या पत्रावर सह्या केल्या होत्या किंवा जेव्हा जेव्हा फोन केला तेव्हा त्यांनी उचलला होता. म्हणजे कुठलाच आमदार, बरेचसे आमदार टाळतात, पत्रकाराचा फोन आहे कशाला उचलायचा, किंवा बरेचशा आमदारांचं म्हणणं असतं नाही नाही यालाच काहीतरी द्यावं लागेल, हा काय आपल्याला देणार नाही.
बरोबर.
ते ठेकेदारांचे फोन उचलतात बरेचसे आमदार खासदार, ठेकेदारांचे खुल्लं राहणं असतं. इथे तो प्रकार नाही आहे. शांताराम मोरे साहेबांना मी कधीही जाऊन भेटू शकतो, त्यांना मी कधीही बोलवू शकतो आणि कोणतंही काम सांगू शकतो. म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं, दहा कामं सांगितले तर एखादं काम नाही होत, पण इथे दहाचे दहा कामं झालेली आहेत. मग अशा वेळेस मी काय करावं असं तुमची इच्छा ते सांगा.
बरोबर. प्रकाश पाटील साहेबांशी एवढ्या वर्षाचे आपले मैत्रीचे संबंध आहेत, ते आपला खूप रिस्पेक्ट करतायत.
हा प्रचंड
मोरे साहेब आपल्याला अशा प्रकारचा प्रतिसाद देतात आणि निश्चित त्यांचं प्रमोशन करणं ही आपली जबाबदारी आहे.
नाही नाही माझ्याकडून त्यांची काय अपेक्षा आहे, तू माझ्याकडे काय आहे, म्हणजे ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्यावा, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावा, ज्यांना प्रचार आहे त्यांनी प्रचार करावा.
बरोबर.
मी पत्रकार आहे किंवा माझं मीडिया एजन्सी माझी एवढी मोठी चालते, त्या मीडिया एजन्सीच्या माध्यमातून जर मी त्यांना काही दिलं नाही तर माझ्या त्या पत्रकारितेला अर्थ नाही, की त्या मैत्रीला बी अर्थ नाही. म्हणजे उद्या आता काय दिसलं की शरद पाटील यांनी चांगल्या प्रकारे यांचा प्रचार केलेला आहे, हे लोकांना दिसलेलं आहे. आता जबाबदारी त्यांची आहे, माझी कसं वागायचं ते.
नक्कीच त्यांच्या आता विजयामध्ये तुमचा एकंदरीत जर आपण बघितलं तर सिंहाचा वाटा आहे आणि पाटील पाटील साहेबांनी आणि आमदार साहेबांनी आपला जो सत्कार केला त्याच्यातून आपल्याला त्याची प्रचिती आलेली आहे.
हा थोडा खारीचा वाटा, हा ते सगळं मिळालं. म्हणजे त्यांनी मला पाच वर्षात आता काही द्यायची गरज नाही. तिथे गेल्यानंतर त्यांनी शाल अंगावर टाकणं आणि सगळ्यांच्या समोर सांगणं, तिथे सगळ्यांच्या समोर त्यांनी सांगितलं की तिन्ही निवडणुकीला एकही रुपया न घेणार हा पत्रकार.
बरोबर.
म्हणजे तुम्ही जर हेमंत सवरा साहेबांना विचारलं तर ते तेच सांगतील, कपिल पाटील साहेबांना सांगितलं तर ते तेच सांगतील. म्हणजे पत्रकारांनी पैसे कुठे घ्यावेत, कशाचे घ्यावेत. म्हणजे आम्ही जर जाहिरात छापली पैसे घ्यायला हरकत नाही, आम्ही विषयांक घ्यायला हरकत नाही, आम्ही एखादी जाहिरात आमच्यावर प्रमोशन आम्ही करतो घ्यायला हरकत नाही, पण कोणाकडून घ्यायचे हे पण खूप महत्वाचं आहे.
कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुम्हाला त्याचा परतावा मिळत असतो.
मिळतो नाही मला ते त्याच्या शेतातून येऊन त्यांनी सह्या करणं आणि पत्र न वाचता शरद पाटीलने आणलेलं पत्र त्यांनी सह्या करणं, मी एक अख्खी एजन्सीला मिळणारं काम मी सोडलं त्या एका प्रसंगाने.
बरोबर.
म्हणजे MASHAL मीडिया हाऊसला विरोधी पक्षाचं काम मिळत होतं, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आम्ही जात होतो, प्रेझेंटेशन करण्यासाठी त्यांच्यासमोर.
बरोबर.
आम्ही त्यांना कळवलं की मला नाही जमणार, मी यांचं काम घेतलंय. मग त्यांनी मला सांगितलं होतं की शांताराम मोरे यांनी जेवढे दिलेत त्याच्या तेवढे तुम्ही सांगा, त्याच्यावर आम्ही प्लस देतो. म्हणजे शांताराम मोरेंनी जे दिलंय ते तुम्ही देऊ नाही शकत.
बरोबर.
आता त्यांना मी काय सांगणार, यांनी मला शेतातून येऊन माझ्यावर सह्या केलेल्या आहेत पत्रावर, तर त्यांनी शांताराम मोरेंनी मला जे दिलंय ते तुम्ही देऊ नाही शकत, एवढं सांगून मी फोन काटला होता आणि मी ती ऑफर नाकारली होती.
हा.
मी जर ती ऑफर घेतली असती तर मला त्यांच्या बाजूने काम करावं लागलं असतं, पण त्याला गद्दारी बोलतात.
बरोबर.
जर शांताराम मोरे आपल्यावर एवढं प्रेम करतायत, प्रकाश पाटील साहेब आपल्यावर एवढं प्रेम करतायत आणि आपण त्यांच्या विरोधात पत्रकारिता करायची, आणि ती किती दिवस असतं, एक पंधरा वीस दिवसाचा तो खेळ असतो,
म्हणजे चांगल्या माणसाबद्दल वाईट बोलावं लागलं असतं त्याची.
विरोध करावा लागला असता किंवा त्यांना टाळावं लागलं असतं.
हं. बरोबर.
यांच्या बाजूने आपल्याला पूर्ण सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, <clears throat> Electronic media असेल, याची पूर्ण जबाबदारी माझ्या आमच्या सोशल मीडियाला मिळाली असती किंवा MASHAL मीडिया हाऊसला मिळाली असती, पण मी ती नाकारली.
बरोबर.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, शांताराम मोरेंची सोशल मीडियाची जबाबदारी आमच्याकडे नव्हती, प्रसिद्धीची माध्यम दुसऱ्याकडे होतं, पूर्ण यंत्रणा दुसऱ्याकडे होती, माझ्याकडे नव्हती.
हो. नव्हती.
ती मी स्वतःहून तयार केली आणि माझा मीच करत होतो. हे खरं तर ते जसे मला काम देत होते तसं शांताराम मोरे साहेबांनी मला काम द्यायला पाहिजे होतं, किंवा प्रकाश पाटील साहेबांनी मला ते काम द्यायला पाहिजे होतं, किंवा ते काम तुम्ही करा.
तो हो. तुम्ही कुणीही अपेक्षा करेल.
जर घरची एजन्सी आहे ती सोडून तुम्ही दुसऱ्याला देताय, मला राग आला असता की मला काम नाही मिळालं, मी शांतारामांच्या विरोधात काम करणार, पण नाही, ते पण काम करतील, मीही काम करेन.
बरोबर.
मी त्यांच्यापेक्षा प्रभावी काम केलं, म्हणजे जिथे त्यांनी पैसे मोजले त्यांच्यापेक्षा जास्त प्रभावीपणे मी माझं काम केलं.
बरोबर.
त्याच्यामुळे माझ्यावर काय आरोप झाला की शरद पाटील यांना विकत घेतलं असेल. शांताराम मोरे साहेबांनी किंवा प्रकाश पाटील साहेबांनी मला विकत घ्यायची गरजच नाहीये. आमचे रिलेशन्स एवढे <laughs> घट्ट आहेत का ते त्याच्यामध्ये बाधा येणारच नाही कधी.
बरोबर.
आणि म्हणून शांताराम मोरे साहेबांचं काम मी प्रामाणिकपणे केलं आणि शेवटच्या टोकाला जाऊन केलं. म्हणजे त्यांना मतं द्या आणि का द्या याचंही शेवटी मी आव्हान केलं.
नाही.
असं कुठलाच पत्रकार करत नाही आणि त्या आव्हानाला कोणी प्रतिसाद देत नाही, पण इथे मात्र दिला गेला.
त्याचा नक्कीच त्यांना साहेब खूप फायदा झाला निवडणुकीमध्ये, कारण ज्या पद्धतीने
एक खारीचा वाटा जो आहे ना, काम प्रत्येकाने केलेलं आहे, खूप लोकांनी काम केलं त्यांच्यासाठी.
हम्म.
त्याच्यामध्ये आपला आपल्याकडे काय ते त्यांनी आपण द्यावं. माझ्याकडे पत्रकारिता होती, माझ्याकडे सोशल मीडिया होता, माझ्याकडे चॅनल होतं, ते तेवढंच मी त्यांच्यासाठी दिले आणि त्याच्यासाठी एकही रुपया मी मोजलेला नाही.
बरोबर.